ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. आत्मसन्मानासाठी निगेटिव्ह वोटिंग करा. पडणाऱ्या उमेदवाराला मत दिलं तर ते वाया जाईल या भीतीपोटी कॉमन मॅन प्रस्थापित उमेदवाराला भराभर मतदान करतो व त्याला निवडून आणतो. जिंकलेला उमेदवार म्हणतो, मी जिंकणारच होतो, तुम्ही तुमचे मत वाया जाऊ देऊ नका म्हणून मला मतदान केलं आहे. म्हणजे तो तुमच्या मताला महत्त्वच देत नाही. जिंकणाऱ्या उमेदवाराला मत दिले तर ते वाया जाते, कारण प्रस्थापित लोक निवडून आल्यानंतर ते आपल्याला प्रस्थापित जातीचा अजेंडा राबवितात. म्हणून निवडणुकीत निगेटिव्ह मतदान करा. निगेटिव्ह मतांची संख्या पुढच्या निवडणुकीत वाढली तर आपला पराभव होऊ शकतो, या भीतीपोटी प्रस्थापित उमेदवार निगेटिव्ह मतदान करणाऱ्या लोकांचं काय म्हणणं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. प्रस्थापित उमेदवार निगेटिव्ह मतांची दखल घेतो म्हणजे तो तुमचा सन्मानच करतो. प्राध्यापक श्रावण देवरे. ज्यांची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाजोपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती. न घाबरता न लाजता आपलं लिखाण पाठवा. आपल्या बातमी निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.